Audio Jungle.
घारी येथील काकडा भजनाचा कार्यक्रम संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कार्तिक महिन्याच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घारी येथील हनुमान मंदिरामध्ये काकडा कार्यक्रम भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला आहे. बुधवारी या कार्यक्रमाचा समारोप भक्तिमय वातावरणात झाला. सांगता सोहळ्याला परिसरातील भाविकांची मोठी गर्दी होती. आश्विन प्रतिपदेपासून सुरू झालेला हा काकडा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संपन्न झाला आहे. संपूर्ण महिनाभर जय हनुमान भजनी मंडळ यांनी दररोज पहाटे भक्तिभावाने काकडा आरती व भजन सादर करून गावात आध्यात्मिक ऊर्जा निर्माण केली. दररोज सकाळी उठून मंदिरात दाखल होणाऱ्या भाविकांचा उत्साह उल्लेखनीय होता. महिनाभर चाललेल्या या भक्तिमय कार्यक्रमात ग्रामस्थांनी एकजुटीने सहभाग घेतला. भाविकांसाठी दररोज नाश्त्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. विशेष म्हणजे या उपक्रमात मुलांचा उत्साही सहभाग विशेष लक्षवेधी ठरला.
जन्मोजन्मी सांभाळिले, जन्मोजन्मी सांभाळिले, क्षमा करा अन्याय, जन्मोजन्मी सांभाळिले. कृपा करिता देवा तुझी बासमाय, कृपा करिता देवा तुझी बासमाय. उठा सावध व्हावे क्षमा, उठा सावध व्हावे क्षमा, सकळासी द्यावे, उठा सावध व्हावे क्षमा. तुका म्हणे करा वडील, तुका म्हणे करा वडील, पण दानासी, तुका म्हणे करा वडील. जेणे सुख होय सकळ जनासी.